शेतकरी बंधूंनो, <clears throat> नांगरट करून झाल्याच्या नंतर पाचाटा सगट काय होते माहिती का, असे ढिगं पडत आहेत कुठं मोठं. त्याची ते जे ढिगं पडलेत का त्याचा अजिबात ताण घ्यायचा नाही, काय नाही. कारण काय होणार आहे माहिती का, फेब्रुवारीपासून फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे म्हणजे अजून चार महिने आपल्याला भरपूर टाईम आहे. सकाळ संध्याकाळ जेव्हा तेव्हा कवा तुम्हाला समजा वेळ भेटेल का तेव्हा काय करायचं, नुसती कती घ्यायची आणि कती घेऊन काय करायचं, हे बघा हे असं उधळून द्यायचं. कोंबडी पोगो कोंबडी कसं येच किती उकांड्या ह्याच्या अगदी त्या फॉर्म्यामध्ये असं उधळून द्यायचं. म्हणजे काय होतं माहिती का, हे सर्व पाचट आहे का, हे सर्वच्या सर्व पाचट पांगून पडते आणि पांगून पडून तीन चार महिने प्युअर असं म्हणजे कडकड असं कुजून गेल्यावानी वाळून जाणार आहे. आणि वाळून गेल्याच्या नंतर आपण ह्याच्यावर एकदा रुटर मारणार आहेत. मग रुटर मारताना परत ह्याचे तुकडे होणार आहेत, म्हणजे बारीक भोगा होणार आहे. आणि बारीक भोगा होऊन जेव्हा केव्हा आपल्याला पेरणी करायची का त्या पेरणीच्या टायमाला अजिबात अडकणार नाही, काय नाही काय नाही. पक्षी काय होणार आहे माहिती का, ह्याच्यामध्ये रासनी जमणार नाही. मग रासनी नाही जमल्यावर त्याचा का ताण घ्यायचा नाही, काय नाही. पालती लोढी करायची आणि झाकून घ्यायचं, म्हणजे बी झाकलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न तण नियंत्रणाचा, मग तण नियंत्रण करायला सोयाबीनमध्ये तणनाशकं एका चढ एक अवेलेबल झालेले तर मग त्याचा वा वापर करायचा. तुम्हाला मी सांगतो, नाही जरी कोळपिता आलं तरी हरकत नाही. तीन साडेतीन महिन्याचं सोयाबीनचं पीक आहे, ते पीक काढून घ्यायचं. काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट जरी सरी मारायची म्हणलात का तरी जमती. मात्र एक काळजी घ्यावं लागेल ना, म्हणजे तीन साडेतीन महिन्यामध्ये जे तुमचं सोयाबीनचं शेत आहे का त्या शेतामध्ये कसलंच तुम्हाला गवत जमायचं नाही. नाही तर होत्यान डॉक्सीत खाली पेटाऱ्या, कोरडू, काचमांडा, शेवऱ्या असलं आणि मग कशी सरी निघन. अगदी सोयाबीनच राहिली पाहिजे मोकळी फट अशा डोक्याच्या केसावानी चट निसून निसून गवत उपटून काढायचे. सोयाबीन कापली की असं प्लेन रान दिसलं पाहिजे, काळं झर. मग त्याच्यामध्ये डायरेक्ट सरी चलती. आणि मग पुन्हा काय तवरच आता हे काहीच राहत नाही, मग तुम्हाला ऊस लावता येते. आणि राहिला प्रश्न आता ह्याचा, तुम्ही म्हण म्हणत असताना आता कवा पांगवायचे ह्याचे ढेकळं, काहीच नाही बघा. कामाचा अजिबात ताण घ्यायचा नाही, कारण शेतकऱ्याच्या मागं रोजच काम आहे. आणि एक दिवस तुम्हाला सांगू का, यमराजा आला का या हातातली कती हातातच राहणार आहे आणि वावरातलं पाचत वावरातच राहणार आहे. तेवढं तेवढं मात्र काळजी घ्यायची जीवाला जपून.
थोडं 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 डोक्यावरलं खांद्यावर, खांद्यावरलं पायी पायी असं कमी करीत राहायचं. मात्र सातत्य ठेवायचं मात्र हा. तुम्ही एक दिवशीच करीन म्हणता, दोन दिवस तिकडं तालुक्याला जाईन म्हणता, तसं जमणार नाही. आणि थोडं थोडं करीत राहिलं का आपल्याला उल्हास येतं आहे. आणि हात फेरीन तिथं लक्ष्मी माणूस जे म्हणतंय का ते यालाच म्हणतंय बरं का. कारण जेवढं करावं तेवढं वावरामध्ये निर्मळ दिसतंय आणि ओपत आहे बी आणि काम बी मागं पडत आहे, म्हणजे आपल्याला ताण येत नाही एकदम. आता हे पांगून टाकलं म्हणजे मग रुटरला बी एकदम जाग्यावर चोंदण होत नाही, नाही तर हे डायरेक्ट वसन तिंबल्यावानी होईन, मग रुटरने बी भुगा व्हायचा नाही. पुन्हा मग ते तसेच बालीच्या बाली वावराने राहीन आणि टिपण आपण पेरायला जातो ना का, मग पेरणी बी व्यवस्थित व्हायची नाही. तेवढी मात्र काळजी घ्यायची बरं का. आता आपलं नांगरटचं काम झालेलं आहे, आता आपण ह्याच्या मागं लागलो, म्हणजे हे झालं की त्याच्या मागं हातभावून लागायचं, ते काम झालं की ह्याच्या मागं लागायचं, थोडं थोडं करीत राहायचं. किती काम असू दे ना, कामाच्या कामं पालथं पडतात. पाचशे रुपये रोज करायला दिवस तर एक घंटा आपण काम केलं की झाली ती पाचशे रुपयाची बराबरी, का खोटं आहे? तर शेतकरी बंधूंनो, हे अशा प्रकारे पाच हजाराचं व्यवस्थापन होतं. तुम्हाला कसं काय वाटलं एक कमेंट करा, काही राहिलं असलं सांगायचं ते बी तुम्ही कमेंटमध्ये सांगा जा. भेटू आपण अशी नवीन माहिती घेऊन काहीतरी लवकरच. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून धन्यवाद.